नमस्कार मित्रांनो, आमच्या घरी आज परड्या भरायचा कार्यक्रम सुरू आहे. तर घरातल्या दारापुढची मी साफसफाई करते, आई स्वयंपाक करते. आता कपडे धुवून झालेत, आता फक्त पोळ्या राहिल्यात, पोळ्या लाटायला लागल्या आता. त्यानंतर भरून घ्यायच्या 1-1.5 वाजेपर्यंत. दार पण स्वच्छ दिसलं पाहिजे म्हणून मी झाडू मारते. आमची आई तुळजापूरला गेली होती, मग प्रसाद घेऊन आली, मग परड्या भराव्याच लागतात. वर्षातून 4-5 वेळा तर परड्या भरून होत्यात आमच्या. तुम्ही आमच्या चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचा. असाच सपोर्ट करत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर. हे बघा, व्हिडिओ काढणाऱ्या लोकांना काही कामच नाही. उठता बसता काय पण करत असलं की उठतंय मोबाईल धरतंय की शूटच करत बसतंय. हे असले असले आतले माणसं हे.
बांधीला फुलवरा ग माझे मा, बांधीला मारिला महिषासुर ग माझे मा, मारिला महिषासुर रचले तुळजापूर ग माझे मा.
आता झालंय सगळं. आता मी हे करते, ताट बनवते जेवण्यासाठी. चल बघ, सगळ्यांना जेवाय वाढले.
नाही काय?